गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सगळं काम आवरलं आणि तिकडच्या रानातनं गुरांना खाय आणलेलं संपून गेलं, म्हणून म्हणलं इथलं थोडंसं हे उच उच मकवान आहे ते उलीचं घेऊन जावं. काम आवरत आवरत आणलं. कोंबड्या तर भलत्याच लांब येते त्या, चरा इकडे आल्या त्या फार. खुरपत खुरपत काढले, भिजवायचे. आज सोमवार, आज लाईट येईन आता मोटराची एक दहा मिनिटात, साडेनऊ वाजता बरोबर येते. घरात चाललाय स्वयंपाक, कपडे धुवायच्यात, रानात जायचंय. आज उशीर झालाय. बापू मार्केटला गेलेला, अजून काय आलं नाही तर मी कोथिंबीर विकायला. बघू आज मार्केटला कोथिंबीर कशी गेली. चला तर काढते मकवान. गुरांना खाय टाकले, धुणं निर्म्यात घातले. आणि बापूंचा फोन आला होता, बापूंनी वाळल्या मकवानाची गाडी भरून दिली. तो का ट्रॅक्टर आला, आता ती खाली करायचं आहे मला. हा आलाय तिकडून येतोय रस्त्याने. हा त्याचं काय चाललंय बघूया. पोरांचा टायमिंग झालाय मकवानाची गाडी खाली करायची. बापूंनी मकवान भरून दिले.
पड्याला तिकडे
तिकडे केलाय ट्रॅक्टर आलाय. म्हटलं चला आत्याचं काय चाललंय बाबा, चपात लाटायच्या त्या.
हा चपात्या लाटाय, चपात्या भेंडी झाली पोरांना डब्याला थोडा म्हणजे
भेंडी मस्तपैकी तोडून आणून केली, या रानातली तोडून आणली, मग नीट केली, मग चिरली.
त्यामुळे तर उशीर झाला.
आणि उशीर झाला खूप, साडेनऊ वाजल्यात. पोरांनी उरकून बसल्यात.
माझी बाटली
अण्णा दळण टाकून तू आधी दूध घालून ये चट दिशी आणि उरक होतो.
हा, मग काल तुम्ही रानात माझी बाटली तुम्हाला उचलून पाहिजे.
आ
माझी काल रानात बाटली मी नाही बाबा मी.
तो तिथं घ्या, तिकडून आली आली. चला मी चालली या, मग बघू आता.
हा जा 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 पळ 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 पळ.
आलाय गुरांचं मकवान ओलं आबाळ लय आले तुमच्या इकडे कुठं. हे नाना हो का, इथून घ्या, इथं वाजे असं तिकडून घ्या. हा पलीकडे तिथं त्या ह्याच्या ह्याच्या पैसे गेलं पाहिजे असं. हा हा रिप आणा वळवून. आबाळ लय आलंय म्हणून रानातलं मकवान घरी आणून टाकले सकाळ सकाळ. बापू मार्केटवरनं तसंच रानात गेलं तर घरीच आलं नाही तर भरून आणली तायली. का काय करायचं, कुठं कुठं आज आबाळ आले सांगा. आमच्या इकडे तर लय आबाळ आले. अजून थोडंसं राहिले वाळलं मकवान रानात. गाडी खाली करते आता, उराळा येत नाहीत. बाऱ्या टायली नाही ना आपली तयार केलेली ही टायली, त्याच्यामुळे ते उराळता येत नाही. थोडीशी मोर घ्या की इकडं, अशी हे करायची होती, घ्या आणि पुढं कुठं. हा मग घ्या थोडी थोडी पुढं. हा राहून द्या. चला गुरांचं खायला आलं घरी. कपड्याचा टब गच्च भरलाय वा वा धुवायचा.
केली वैरण खाल्ली आणि इथं
काय म्हणतो, गाय बी खाली केली, ट्रॅक्टरवालं नाना गेलं घरी.
इतक्या पटकन कसं काय झाले?
अरे वर चढून टाकलं दोघांनी.
नाही, मी दूध घालायला गेलतो म्हणून मला नाही माहिती.
हा, तू गेलता, दूध घालून आला तू. आणि म्हणलं आता
मी दूध घालायला निघताना तर ट्रॅक्टर आलता, माघारी असतो तर सगळी खाली, पण इतका वेळ
खाली केलं, बका बका काठी लावली, अशा कळक लावून असं इकडं दाबलं आणि तिकडं पाडलं असं. त्याच्यामुळे उरकलं पटापटा. आणि म्हणलं आता हम्म तर म्हणलं कपडे धुवून घ्यावं, लय आबाळ आलं या, उरकायचं नाही तर बापू आलं मार्केटवरनं.
नाही तर लय वेळ लागतो असं रचायचं म्हणल्यावर.
कोथमीर कशी इकली काय माहिती, विचार बापूंना.
बर, बाप्पू आलं की चाललं मोटर चालू करायला. बाप्पू, आज काय भिजवायचं रानात?
हम्म.
कितनी गेली कोथमीर ती?
हम्म?
कोथमीर भाजी
कोथमीर सात रुपयाने जात होती, पण सातने गेली.
दहाने जात होती ना? बरं, ही तर आ- पार आमची खाली गेली. अजय,
अहो ग, काय म्हणती?
मिरचू
भेंडी, मिरची,
मिरचू अं, काय ही भेंडी कसली गेली?
पातळ मसाल्याची तुला आवडते तशी.
हा,
आणि चपात्या, मिरची, भेंडी मस्तपैकी. आता जेवायचं, डबा बांधायचा, शाळेत जायचं.
माझं उरकलं सगळं, बाटलं ते भरलं.
हा
आताच नाही, थोड्या वेळाने देतो की दहा वाजता.
बरं, किती वाजलेत आता?
नऊ तीस.
नाही का?
आणि माझा व्हाईट बेल्ट बघितलं का तू?
नाही.
आज माझा पांढरा बेल्ट बघितला.
बरं, असून द्या, बाय सगळ्यांना.
नाही नाही नाही, हो चाललंय आता, झालंय उरकून.
मावशी आली. मावशी काय रे, दूध तर आताच घालून आलो मी सगळं.
मिरच्या केला. हा.